मित्रांनो, आपण आलो होतो राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. रविवार आज भरगच्च असा बाजार भरलेला आहे मित्रांनो आज.
असं का?
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
गिरमधून आहे का हे वासरं?
लाल कंदा.
लाल कांधारमधून. लाल कांधारमधून बिनदात वासरं आहे मित्रांनो हे. ओ बिंदात वासरं आहे ना?
बिंदास दादा, बच्चे बिंदास बच्चे.
बिंदात वासरं आहे मित्रांनो. लाल लाल कांधारमधून.
लाल कंधार.
सर, मला वाटतं कोळप्याला आणलेले आहे का?
नाही, काहीच
नाही,
कोणत्याच कामाला नाही?
नाही, कोणत्याच कामाला नाही.
झोपलेच नाही, रात्री आणले, आता देऊ राहिलो.
असं आहे का? केवढ्याचं आहे वासरं आहे?
85,000 सांगतो दादा.
85,000 सांगू राहिलो.
85,000 रुपये किंमत आहे मित्रांनो त्यांची. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
हा, होऊन जाईन, होऊन जाईन, कमी जादा होऊन जाईन दादा.
चप्पल अशी वासरं आहे मित्रांनो होणार आहे. नाव ठेवायला जागा नाही. एक काढा, एक लपवा आणि एक काढा असं वासरू आहे मित्रांनो ते. काय किंमत सांगितली?
85,000.
85,000.
होऊन जाईन यावर मागं पुढं
व्यवहारात
व्यवहारात कमी जादा
बसल्यावर होऊन जाईन ते.
कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7821 8155 71.
7821 8155 71 या नंबरला तुम्ही कॉल करून वासराविषयी विचारपूस करू शकता मित्रांनो. मित्रांनो, इकडं नागोरीमधून वासरं आहे ना? नागोरी आहे.
लाल कंधार.
लाल कंधार.
लाल कंधार क्रॉस नागोरी आहे ते. मला वाटतं थोडंफार नागोरीचं त्याचा परिणाम आहे याच्यात. नागोरी जात चांगली राहते ना, सुपर राहते, चप्पल एकदम. बिंदात वासर आहे, बिंदात वासर आहे मित्रांनो. आणि रिंग्याला आणले का? रिंग्याला चालू आहे.
बाळा बसू नको.
बाराची सर्व गॅरंटी आहे.
समजे गॅरंटी बारीक लेकरांदाराची.
बारीक लेकरांना धरा माराची गॅरंटी राहील. होणारे वासर आहे मित्रांनो. काय किंमत त्यांची?
यांची 65,000 आहे.
65,000 रुपये किंमत सांगते मित्रांनो त्यांची.
कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8605 100
8605 100 424.
424. गावरान जंगा.
या नंबरला तुम्ही कॉल करून वासराविषयी विचारपूस करू शकता, माहिती घेऊ शकता मित्रांनो. आपल्यासमोर गिरमधून वासर आहे मित्रांनो. गिरमधले नाही, गिर जाते. किती दात वासर आहे?
बिंदास.
बिनदात वासर आहे. गिर मानल्यावर गरीब आहे, काही अडचण नाही. याला आणलेले का रिंग? याला
सगळ्या कामाला नेले.
कोळप्याला वखराला आणलेले. वा रे वा, वखराची कोळप्याची गॅरंटी मित्रांनो. काय किंमत आहे यांची?
55 सांगा.
55 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मग. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 79
95 79.